विदाऊट केमिकलचा वापर करून मस्त असं स्वच्छ आंघोळ घालतात आहेत आपल्या देवांना. इकडे काम चालू आहे आणि या साईडला आपली संपूर्ण अशी गावची मंडळी बसलेत. आणि या साईडला बघताय आपली पालखी आहे ना, व्यवस्थित अशी प्रॉपर धुतात आहेत इकडे पूर्ण. सर्व देवांना आहे ना असे वेगवेगळ्या कलरच्या साड्या परिधान केल्या जातात. तुम्ही बघताय समोर तिकडे आपले तीन देव आपले तयार झाले आहेत आणि आपले आता इकडे तीन देव आता बाकी आहेत. तर आता पटापट असे त्यांना पण इकडे सजवत आहेत गोरव बाबा. आणि आपण आता एंट्री करतो इकडे माडाकडे. माड वगैरे आहे ना इकडे उभा राहतो ह्या साईडला आणि इकडे साफसफाई चालू आहे. हे आपली मंडळी सर्व साफसफाई करते. शुभ सकाळ मंडळी, सर्वांना शिमग्याच्या खूप खूप शुभेच्छा. सानू पण आहे ना आपली आता उठले आणि मस्त फ्रेश वगैरे होणार आणि ती पण माडाकडे येणार आहे थोड्या वेळाने. आता मी चाललोय आपल्या गावदेवी मंदिरामध्ये आणि तिथून मग दर्शन वगैरे घेऊन माडाकडे जायला निघणार आहे. तर सानू पण खुश आहे गावी आल्यानंतर, ती पण मस्त एन्जॉय करते इकडे आणि थोड्या वेळाने ती पण येणार आहे, हा ना? हां, तर आम्ही आता हां चला.
पप्पांना बोल आम्ही थोड्या वेळाने येतो.
ओके.
नैवेद्य वगैरे करते मम्मी सोबत आणि मग दुपारी आम्ही येणार खाली शिमग्याला.
तर श्रेया पण आले, ती नैवेद्य वगैरे करते, तिचं नैवेद्याचं काम चालू आहे. तर मी आता निघतोय, आता तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
माझी
ते बघा ह्या साईडला आहे ना आपलं जेवणाचं नैवेद्याचं काम चालू आहे. डाळ वगैरे ठेवले आहे चुलीवरती आणि इकडे आता फोडणी वगैरे मारणार आहे थोड्या वेळाने.
आणि आम्ही पण येणार लवकर लवकर.
तर खूप मजा करते सानू. आणि या साईडला बघताय तुम्ही आपल्या ओले काजूगर आहे, ते नैवेद्यामध्ये डाळीमध्ये घालणार आहेस ना?
हा, डाळीमध्ये घालणार.
तर हे डाळीमध्ये आपल्या ओले काजूगर घालणार आहे. तर आता आम्ही अण्णाने मी चाललोय आता मंदिरामध्ये खाली. आपला पहिला देव वगैरे येतो ना पालखी आहे ना, आणि तिकडून मग पाया वगैरे पडून आपण दर्शन घेऊन आम्ही माडाकडे जाणार आहोत.
करेक्ट.
तर हे आमचे गावकर आहेत. तर आम्ही चाललो आहे आता. तर इकडे समोर बघता आपला विकासदादा आहे, त्यांच्याकडे सरबत वगैरे आणि काय लाडू आहे ना,
लाडू आहे, कलिंगड शेड आहे बघा.
कलिंगड शेड वगैरे कट वगैरे करून ठेवले.
10ला 2 शिडी, 10ला 2 शिडी आपल्याकडे म्हणजे
हां, तर मस्त असा स्पॉटलाच आहे ना इथं दुकान लावलं आहे.
आपले भैरवनाथाचं हे नमन मंडळाचं बोर्ड आहे, त्याच्या खालीच बसलेलं आहे.
हां, होय बरोबर, इथे आंब्याच्या खाली.
आंबा गावचा प्रख्यात आहे. आणि सांगा जरा.
आणि इकडे अभिभाऊ आहे, मुंबईवरून आले वाटतं. कधी आलात? काल सकाळी आले.
सकाळी सकाळी
50 50.
कलिंगड कसे आहेत?
कलिंगड आपल्याकडे.
50 आणि 60. सेटअप भारी केला आहे. हे समोर बघताय आपलं ग्रामदेवता मंदिर आहे आपल्या गावचं. जुनंच आहे असं अजून. आम्हाला जीर्णोद्धार वगैरे लवकरच होणार आहे आपल्या मंदिराचा. आणि खालच्या साईडला श्री सोमेश्वर मंदिर आहे. रामभाऊ <laughs> एकदम जोरात आहे. हा आलो पाय वगैरे पडून. तयारी होते आपल्या पालखीची. आणि हे आमचे गावकरी सर्व तरुण मंडळ बसलेत. कधी आलास मनोहरदा? बुवा काय म्हणतो, बरं आहे ना? चला पाय वगैरे पडून घेतो. हा काल आलो. तर समोर बघताय तुम्ही आपलं श्री भैरवनाथ देव आहेत. त्रिमुख वाघजाई असं आपलं तीन देवांचं
1 2 3 हे पालखी लावायला होती.
असं नाही. हे बघा, तर पाय वगैरे पडूया मस्त. आणि या साईडला गुरव बाबा आहेत, इकडे तयारी करतात आहे आपले बाबा पण. आणि या साईडला आहे ना आमचे, काय करताय तुम्ही? देव घासताय ते. ते काय असतं आपलं रिंग असतात ना?
हो, हे रिंग आहे.
रिंगानेच घासायचं, बाकी नाही ना कशा खास?
आम्ही तर अजून काय बघितलेलं नाही आणि अजून काय केमिकल लावलेलं नाही.
हा
आणि काय कोणी सांगितलेलं नाही अजून म्हणजे.
हा, हे
काय आणलेलं आहे तेच चालू आहे.
पूर्वीपासून म्हणजे हेच वापरतो आपण.
हेच वापरतो.
बरोबर. विदाऊट केमिकलचा वापर करून मस्त असं स्वच्छ आंघोळ घालतात आहेत आपल्या देवांना. इकडे काम चालू आहे. आणि या साईडला आपली संपूर्ण अशी गावची मंडळी बसलेत. आणि खाली आहे ना आपलं सोमेश्वराचं मंदिर आहे. इकडे आपलं दुकानं वगैरे अशी असतात पूर्ण. तुम्ही बघाल इकडे थोड्या वेळाने ना सर्व दुकानं वगैरे सजणार. आणि त्या साईडला तिकडे बघताय साफसफाई होते. त्या साईडला आपला माड आहे ना उभा राहतो इकडे, तर तिकडे साफसफाई होते. तर आता आपण खाली चाललो इकडे पाय वगैरे पडायला. आणि विजय दादा काय आलेत मुंबईवरून, काय बोलत नाही, काय समजत नाही. कधी आलात?
रात्री आलो.
होय का? गर्दी होते की?
गर्दी पहिल्यांदाच बघितला असेल.
हा मरणाची काय म्हणता? खूप खूप गर्दी असते.
आठवण काढली तुझी.
का?
हा ह्याच्यावर ना.
तर इकडे बघताय तुम्ही, इकडे आईस्क्रीम पण, आईस्क्रीमची गाडी आली आहे त्या दादांची. नंतर बघा तुम्ही खूप गर्दी होईल.
8 वर्ष झाली इथं आहे.
इकडे येता ना? आणि रिस्पॉन्स कसा आहे तुमचा इथे?
आईस्क्रीमचा चांगला आहे, फक्त एक नंबर आणि परत यायला 2 वर्ष झाले.
फ्रेश असतं ना तुमच्याकडे? फ्रेश माल वगैरे सर्व?
माल फ्रेश आहे.
ओके. तर आता चाललो इकडे आपल्या सोमेश्वर मंदिरामध्ये पाया पडायला.
एकदम माहोल आहे ना असा वेगळा होतो मस्त असं. तुम्ही जर हे असं गाणे वगैरे ऐकलेत ना गावामध्ये तर तुम्हाला वेगळी फिलिंग येते इकडे आल्यानंतर, असं आहे. आणि या साईडला तुम्ही बघताय संपूर्ण अशी इकडे दुकान असे सजवलं आहे तिकडे. या साईडला बघताय हे असं ज्वेलरी वगैरे, आणि तिकडे तुम्ही बघताय समोर इकडे कलिंगड वगैरे ठेवतात ना, ते गुरुवांचं आपलं दरवर्षीप्रमाणे त्यांचं पण यावर्षी दुकान आहे. सर्व खेळणे आहेत मुलांची पोरांची. आणि आता इकडे पाया पडतोय. श्री सोमेश्वर देवांचं मंदिर आहे. प्रत्येक देवळाच्या समोर आपला नंदी असतो अगोदर, त्याच्या पाय वगैरे पडतोय. त्या साईडला आपला श्री भैरवनाथाची मूर्ती आहे, या साईडला गणपतींची मूर्ती आहे. आणि समोर बघताय गाभाऱ्यामध्ये मस्त अशी पिंडीची पूजा वगैरे केली आहे, भारी वाटतंय बघा. आणि आपण आता एंट्री करतो इकडे माडाकडे. माड वगैरे आहे ना इकडे उभा राहतो ह्या साईडला. आणि इकडे साफसफाई चालू आहे, हे आपली मंडळी सर्व साफसफाई करते. तर अशा पद्धतीने साफसफाई चालू आहे. आणि या साईडला आहे ना माड उभा राहतो इकडे समोर. हे बघा गेल्या वर्षीचा आहे ना मुदा दिसतोय तुम्हाला. इकडे साफसफाई चालू आहे. हो हनुमान दादा, साफसफाई जोरात चालू आहे, मस्त करत आहे. अनिकेत पण आहे इकडे झाडू काढतोय, भारी. पूर्ण घाण आहे इकडे, म्हणजे असं एकदम क्लीन होते. आणि रात्री आहे ना इकडे पालखी वगैरे इकडे नाचते, त्यामुळे साफसफाई चालू आहे इकडे. बघा किती बघा निघतंय. अण्णा इकडे, अण्णा बघा काम करताय, पूर्ण घाम आलाय. <laughs> बघा गावून आलाय ते. हे रवी भाऊ आहेत आमचे, उत्कृष्ट कलाकार आहेत. तुम्ही बघितलात असाल आपल्या संगमेश्वरी बाजमध्ये असतात ते.
नमस्कार.
हां, तर यावर्षी थोडी अडचण आहे ना?
आम्हाला अडचण आहे, त्याच्यामुळे आम्ही काय पालखीला हात लावू शकत नाही, देवाला हात लावू शकत नाही. तरी सुद्धा आम्ही देवाची सेवा म्हणून सर्व दरवर्षीप्रमाणे आम्ही करत आहोत.
साफसफाई चालली.
साफसफाई चालली आहे आणि हा उत्सव आमचा अगदी हौशी आनंदात चालणार आहे आणि हौशी आनंदात पार पडून द्यायची देवाच्या चरणी, भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतोय.
बरोबर. तर इकडे तरुण मंडळ आपले आले तिकडे, हे बघा साईडला.
ए, शेंड्या, शेंड्या. ए, गुपड्या.
आणि इकडे आहे ना चहा होते, हे बघा मस्त गावकीची चहा. हे अण्णा आहे ना सकेल अण्णा, इकडे त्यांचं काम असतं आणि ते मस्त चहा बनवतात, कोरा चहा गावचा.
हां, होय होय, कायमचे असे म्हणजे चहा वगैरे, बाकी तर शिरा वगैरे जेवण म्हणा लग्नामध्ये, तर ते व्यवस्थित करतात, पार पडतात. आणि या साईडला बघताय आपली पालखी आहे ना, व्यवस्थित अशी प्रॉपर धुतात आहेत इकडे पूर्ण. आंघोळ घालतात, आंघोळ पालखीला. अरे शैलेश भाऊ मस्त तयार होऊन आलेत, कुर्ता. तर या साईडला बघताय आता गुरव बाबा आहेत ना आपल्या, बघा समोर बघताय आपला देवांना आहे ना व्यवस्थित असं साडी नेसवत आहेत. चणकाई देवीला आहे ना इकडे मस्त असं सजवत आहे. सर्व देवांना आहे ना असे वेगवेगळ्या कलरच्या साड्या परिधान केल्या जातात. तीन देव आपले तयार झाले आहेत आणि आपले आता इकडे तीन देव आता बाकी आहेत. तर आता पटापट असे त्यांना पण इकडे सजवत आहेत गोरव बाबा. देवांना जी सजवायची टेक्निक असेल ना ते वेगळीच असते. बघा मस्त असे तयार केले. सर्व आपले देव आहेत ना मस्त असे सजून झाले आहेत. आता आहे ना आपल्या सर्व देवांचे आहे ना पूजा चालू झाले. गुरव बाबा आहेत ना इकडे पूजा करतायत. सर्व देवांची आहे ना आता मस्त असे पूजा होते.
तर आता माड आणायला निघाले सर्वजण. हे बघा. तर आता माडाला निघालोय. चला.